कंटेनर चालकास जेवण नाकारलं, कंटेनरच घातला हॉटेलवर, हॉटेलच्या नुकसानीबरोबरच उभ्या गाड्या चिरडल्या. पुणे सोलापूर महा राष्ट्रीय महामार्गावर उजनी धरणाजवळ असणाऱ्या हिंगणगाव येथील हॉटेल गोकुळ येथे हॉटेल चालकाने जेवण नाकारल्याने कंटेनर चालकाचा संताप अनावर झाला आणि मद्यधुंद असणाऱ्या कंटेनर चालकाचा थरार घडला. कंटेनर चालकाने कंटेनरच हॉटेलवर घातला. हॉटेलचे नुकसान करत तेथे उभे असणारी कार चिरडली. पुणे सोलापूर महामार्गावरील इंदापूर तालुक्यातील शेवटचं गाव आणि पुणे जिल्ह्याच्या हद्दीवरील हिंगणगाव येथे ही घटना काल शुक्रवार सहा ऑगस्ट रोजी रात्री साडेआठच्या सुमारास घडली. हॉटेल चालकाने जेवण नाकारल्याच्या रागातून मद्यधुंद अवस्थेतील कंटेनर चालकाचा हा धिंगाणा प्रसारमाध्यमातून राज्यभर पोहोचला. इंदापूर पोलिसांनी या मद्यधुंद अवस्थेतील चालकाला ताब्यात घेतले. तो नेमका कुठला आहे, त्याचे नाव काय हे मात्र समजू शकलेले नाही. मात्र त्याच्या ताब्यात असलेला कंटेनर हा पंजाबचा व चालक मध्यप्रदेशचा असल्याचे समजते. सोलापूरकडून पुण्याच्या दिशेने एम एच बारा आर एन त्रेचाळीस एकोणसाठ क्रमांकाचा हा कंटेनर त्यावरील चालक घेऊन निघाला होता. हिंगणगाव येथील हॉटेल गोकुळवरती चालकाने वाहन थांबवले आणि त्याने हॉटेलमध्ये जाऊन जेवण मागितलं. मात्र हॉटेल बंद असल्याचे सांगत त्याला जेवण नाकारण्यात आल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान हा चालक नशेत असल्याचे यावेळी उपस्थितांमधील चर्चेवरून कळते. विनंती करूनही जेवण मिळत नाही म्हणून भूक लागलेल्या कंटेनर चालकाचा संतापाचा पारा चढला. त्याने आपला कंटेनर चालू करून रागात थेट हॉटेलवरच घुसविला. यावेळी हॉटेलचे नुकसान केले. यात त्या ठिकाणी उभा असलेल्या एम एच बारा जी एफ चोवीस एकवीस क्रमांकाच्या एका कारला ठोकरून कारचे प्रचंड नुकसान केले. शिवाय कंटेनरच्या माध्यमातून त्याने हॉटेलची तोडफोडही केली केल्याची माहिती मिळत आहे. यावेळी तेथील उपस्थितांनी नव युवकांनी कंटेनरवर दगड घालून त्यास थांबवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या घटनेचा थरार काल रात्री हिंगणगाव येथील एका युवकाने आपल्या मोबाईलमध्ये कैद केला. यामध्ये कंटेनर मालक पंजाबचा व चालक मध्यप्रदेशचा असल्याची माहिती समोर येत आहे. यानंतर घटनास्थळी या कंटेनर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले.